नमस्कार मित्रांनो, एम एस एफबद्दल एक अपडेट आलेली आहे महत्त्वाची. तर चला बघूया कोणत्या प्रकारची अपडेट आहे. बघा, दहा हजार सुमारे नवीन उमेदवारांना एम एस एफ म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बल या ठिकाणी नोकरी करण्याची एक संधी आलेली आहे मित्रांनो. तर बघा, एक सिरियल नंबरपासून ते दहा हजार मुलांना बोलवण्यात आलेले आहे. दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर बघा, पहिल्या नंबरवर नाव आहे एस पी अहमदनगर. तर बघा, खूप मोठी लिस्ट आहे मित्रांनो. नाव, चेस्ट नंबर, अप्लिकेशन नंबर यानुसार आणि डिस्ट्रिक्ट. तर बघा, महाराष्ट्रामधील कोणत्याही पोलीस आयुक्त किंवा अधीक्षकमध्ये तुम्ही जर लेखी प्लस ग्राउंड पात्र असेल, वेटिंग नसेल परंतु पात्र असेल, तर अशा उमेदवारांना महाराष्ट्र सुरक्षा बलमध्ये नोकरी करण्याची संधी आहे मित्रांनो. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलला, telegram ला बऱ्याच लोकांचे कमेंट होते की सर, नवीन उमेदवार कधी बोलवतील? मागे ती मागे तेरा हजार पाचशे उमेदवारांना बोलवण्यात आले होते व नुकतेच आता दहा हजार लोकांची ही लिस्ट आहे मित्रांनो. खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यापेक्षा शॉर्टमध्ये सांगतो. दोनशे अठ्ठावीस पेज आहे. ही लिस्ट आपण आपल्या telegram चॅनलला व व्हॉट्सअप ग्रुपला टाकून देऊ. तर मित्रांनो बघा, वर्ल्ड ट्रेड सेंटर किंवा आझाद मैदान या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. त्याबद्दल तुम्हाला मॅसेज देखील येतील. तर महाराष्ट्र पोलीस आयुक्त <coughs> मधील एस पी किंवा सी पी किंवा रेल्वे जी आर पी या ठिकाणचे उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. तर या लिस्टमध्ये तुम्ही आपलं नाव बघून घ्या. बऱ्याच प्रमाणामध्ये मित्रांनो, पोलीस आयुक्तालय, आस्था कोर्ट आस्थापना व सेशन कोर्ट आणि तसेच जी एम सी हॉस्पिटल इत्यादी प्रकारचे पॉईंट एम एस एफच्या स्वाधीन येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता एम एस एफमध्ये उमेदवारांना संधी भेटत आहे. तर ज्या जे उमेदवार इच्छुक असेल त्यांनी आपले कागदपत्र पडताळणी करून घ्या आणि आगामी काळामध्ये एम एस एफचे ट्रेनिंग करायला तयार राहा. सुमारे दहा हजार मुलांना बोलवण्यात आलेलं आहे. तर ही लिस्ट आपण डाउनलोड करून घ्या आणि आपलं नाव यादीनुसार बघून घ्या आणि किती तारखेला तुम्हाला जायचं आहे या यादीमध्ये सविस्तर दिलेलं आहे. त्याबद्दल तुम्हाला जर मोबाईल नंबर सुरू असेल तर तुम्हाला मेसेज नक्की येतील एम एस एफकडून. तर चला मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट होती. जर व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. पुढील काही अपडेट असली तर आपल्यापर्यंत कळवल्या जाईल.